शेतात बोरवेल घ्यायचंय, शासन देईल 50,000 रुपये. पहा सविस्तर संपूर्ण माहिती. आता मिळणार मागेल त्या शेतकऱ्यांना मोफत बोरवेल. पहा आवश्यक कागदपत्रे आणि संपूर्ण माहिती. शेतात बोरवेल घ्यायचंय, शासन देईल 50,000 रुपये. पहा सविस्तर माहिती. शेतकऱ्यांना आर्थिक मदत, अनुदान, कर्ज आणि विविध उपकरणांचे सहाय्य दिले जाते. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेताच्या कामकाजात मदत मिळते आणि त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी सरकारने विविध उपाययोजना केलेली आहे. आज आपल्याला एका अत्यंत महत्त्वाच्या आणि शेतकऱ्यांना खूप फायदा करणाऱ्या योजनाबद्दल माहिती घेणार आहोत. ती म्हणजे बोरवेल घेताना मिळणारे अनुदान. होय, आता शासन शेतकऱ्यांना शेतात बोरवेल घालवण्यासाठी 50,000 रुपयांचे अनुदान देत आहे. चला तर या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानाच्या अटी आणि अर्ज करण्याची प्रक्रिया जाणून घेऊया. बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. केंद्र आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी अनेक योजनांचे आरंभ केले आहेत. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. या योजनेअंतर्गत अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांना शेतात बोरवेल घालवण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. साधारणपणे 2024 आणि 2025 पासून बोरवेल हा पर्याय योजनेत समाविष्ट करण्यात आला आहे. यासाठी शेतकऱ्यांना 50,000 रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांना बोरवेल किंवा विंधन विहिरीसाठी अनुदान दिले जात आहे. यामुळे शेतकऱ्यांची पाणी समस्याही कमी होईल आणि शेतीचा उत्पादन क्षमता वाढण्यास मदत मिळेल. 50,000 रुपयांचे अनुदान. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन प्रकारचे अनुदान मिळते. नंबर 1, इनवेल बोरवेल. यासाठी शेतकऱ्यांना 40,000 रुपयांचे अनुदान दिले जाते. नंबर 2, विंधन विहीर. या पर्यायासाठी 50,000 रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांना मिळते. या अनुदानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाणी व्यवस्थापनाची समस्या सोडवण्यास मदत मिळणार आहे, ज्यामुळे ते अधिक उत्पादन घेऊ शकतील. अर्ज कसा करावा? बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेसाठी अर्ज प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. शेतकऱ्यांना महा DBT, Mahatma Gandhi rural development पोर्टलवर अर्ज करावा लागतो. अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन आहे. हे सुनिश्चित करते की फक्त पात्र शेतकऱ्यांना लाभ मिळेल. अर्ज करण्याची प्रक्रिया. नंबर 1, अधिकृत वेबसाईटवर भेट द्या. अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांना महा ऑनलाईन या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. नंबर 2, आवश्यक माहिती भरा. अर्ज भरताना शेतकऱ्यांना त्याची सातबारा उतारा, आधार कार्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रांची माहिती द्यावी लागेल. नंबर 3, अर्ज सादर करा. अर्ज सादर केल्यानंतर संबंधित विभागाकडून सर्वेक्षण केले जाईल. नंबर 4, सर्वेक्षण आणि मंजुरी. सर्वेक्षणानंतर जर अर्ज मंजूर झाला तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदानाची रक्कम जमा केली जाईल. अर्ज सादर करताना आवश्यक कागदपत्रे.
नंबर 1, शेतकऱ्यांचे नाव. नंबर 2, सातबारा उतारा. नंबर 3, आधार कार्ड. नंबर 4, इतर आवश्यक कागदपत्रांची माहिती. योजना अंतर्गत अनुदानाचे इतर पर्याय. शासनाकडून शेतकऱ्यांसाठी अनेक योजनांची अंमलबजावणी केली जात आहे. त्यापैकी काही योजनांमध्ये शेतकऱ्यांना विहिरीचे अनुदान, शेतीसाठी लागणारे यंत्र सामग्री अनुदानावर दिले जात आहे. महाराष्ट्र शासनाच्या बोरवेल अनुदान योजना अंतर्गत शेतकऱ्यांना बोरवेल खोदण्यासाठी आर्थिक मदत दिली जात आहे. सारांश, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पाणी व्यवस्थापनाची समस्या सोडवता येईल आणि त्यांचा उत्पादक क्षमता वाढवता येईल. यामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणार आहे. अधिकार आणि मार्गदर्शन करणाऱ्या शेतकऱ्यांना योजनेतून अधिक लाभ घेण्यासाठी अधिकृत वेबसाईटवरील मार्गदर्शनाची आवश्यकता असू शकते. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने मार्गदर्शन मिळवण्यासाठी अधिकृत वेबसाईटवर भेट देणे आवश्यक आहे. यामध्ये योजनेचे नियम आणि अटी स्पष्ट केले जातात. निष्कर्ष, शेतकऱ्यांसाठी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांना बोरवेलसाठी 50,000 रुपयांचे अनुदान हे त्यांच्या शेतीच्या उत्पन्नासाठी एक मोठा टप्पा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि त्यांचे उत्पन्न वाढेल. सरकारने दिलेल्या या अनुदानातून शेतकऱ्यांना अधिक मदत मिळेल आणि त्यांचा विकास साधता येईल. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला हे शेतकरी योजना माहिती? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशीच नवनवीन माहिती लेखी मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.